तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव कसनाळ रस्त्यावर बर्निंग ट्रकचा थरार, चालू बग्यास गाडीने घेतला पेट. अग्निशामकच्या मदतीनं सुदैवाने जीवितहानी टळली. सध्या उन्हाची तीव्रता इतकी वाढली आहे की उन्हामुळे जगणं मुश्किल झालं आहे. उन्हामुळे जनावरे, नागरिक हैराण झाले असतानाच आता वाहनांनाही उन्हाच्या झळा बसत आहेत. वाढत्या तापमानामुळे आज बग्यास भरलेल्या ट्रकला अचानक आग लागली व सुदैवाने जीवितहानी टळली. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर येथून सागर साळुंखे यांच्या मालकीचा ट्रक MH 04 FT 0513 Shirol Datta कारखाना येथून बग्यास घेऊन 5 स्टार MIDC कागलकडे जात होता. दुपारी सुमारे 1 वाजून 50 मिनिटांनी कसनाळ गावाजवळ आले असता याच दरम्यान ड्रायव्हरच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. ट्रकमध्ये आग लागल्याचं लक्षात येताच चालक दत्तात्रय कदम यानं उडी घेतली. आग बघता बघता संपूर्ण केबिनला लागून बग्यासलाही लागली. यामध्ये संपूर्ण केबिनचे व बग्यासचे सुमारे 5 लाखाहून अधिक नुकसान झालं. घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेऊन लागलीच जव्हार व सदलगा येथील अग्निशामक दलाला कळवण्यात आलं. अग्निशामक केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी सदलगा फायर स्टेशनचे अधिकारी HM Nargund, Mallikarjun, NB Patil, Mohsin Kaprel, Ramesh Parit आदींनी परिश्रम घेतले. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.